पुण्यातून महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे पुण्यात अपघात सत्र सुरूच आहे. मद्यधुंद वाहन चालकानं नऊ वाहनांना धडक दिली आहे. अपघातात एक जखमी झालेला आहे, तर वाहन चालक सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. पुण्यातील अपघाताचं सत्र सुरूच असून वाघोलीत झालेल्या भीषण अपघातानंतर आता पुण्यात पुन्हा एक विचित्र अपघात झाला आहे. पुण्यातील चतुर्शृंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका मद्यधुंद कार चालकानं नऊ वाहनांना धडक दिल्यानं मोठा अपघात झाला आणि या विचित्र अपघातात एका तरुणाला गंभीर दुखापत झाली असून इतर वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती समोर येते. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील. तर काही तांत्रिक अडचणींमुळे रोहन यांचा संपर्क तुटलेला आहे. आपण पाहतोय पुण्यात पुन्हा एकदा अपघात झालेला आहे. मद्यधुंद चालकानं नऊ वाहनांना धडक दिली आणि या अपघातात एक जण गंभीर जखमी झालेला आहे. त्याला उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आलंय, तर वाहन चालक सध्या अटकेत आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पुन्हा एकदा पुण्यात ही बातमी येते, अपघात सत्र सुरूच आहे. वाहन चालकानं मद्यधुंद वाहन चालकांना नऊ वाहनांना धडक दिलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
अ, अगदी बरोबर आहे प्रज्ञा. खरं तर सातत्याने असे अपघात जे आहेत ते घडतायत, परंतु ठोस उपाययोजना जी आहे ती करणं गरजेचं आहे आणि तशी उपाययोजना होत नाहीये. काल देखील चतुर्शृंगीच्या चौकामध्ये जे आहे ते अगदी मध्यवर्ती भागात जात असताना या वाहन चालकाने नऊ गाड्यांना जे आहे ते धडक दिलेली पाहायला मिळते आणि यामध्ये एक जण गंभीर जखमी झाल्याची देखील माहिती जी आहे ती सध्याच्या घडीला समोर येते.
जी जी
परंतु मद्यधुंद ड्रायव्हरकडून वाहन चालकांकडून असे प्रकार सातत्याने घडत असताना कायदा व सुव्यवस्था म्हणून किंवा इतर बाबी ज्या आहेत त्या तपासण्या अत्यंत गरजेचं असताना देखील त्या पाळल्या जात नसल्यामुळे पुणेकरांमध्ये मोठा असंतोष जो आहे तो निर्माण झालेला आहे.
जी
दयानंद केदारी असं कार चालकाचं नाव आहे आणि या कार चालकाला पुणे पोलिसांनी जी आहे ती ताब्यात घेतल्याची माहिती मिळते. परंतु हे सगळं थांबवण्यासाठी ठोस उपाययोजना म्हणून पुणे पोलिसांकडून किंवा प्रशासनाकडून काय पावले टाकली जाणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं असेल.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.